नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे मित्रांनो. कापसाच्या भावामध्ये तेजी येणार आहे. कापसाचे भाव कुठपर्यंत राहतील, तज्ज्ञांचे काय मत, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे महागाव, जात आहे लोकल, आवक आलेली 110 क्विंटलची. किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची पुढची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 500 क्विंटलची. किमान दर भेटले या ठिकाणी 6500, कमाल दर भेटले 6500, सर्वसाधारण दर भेटले 6500. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 220 क्विंटलची. किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6500 रुपये आणि सर्वात दर भेटले 6500 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव जे की आपल्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते हे कमेंटमध्ये कळवा. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आम्ही ते इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त पसरवण्याचा प्रयत्न करू मग किंवा सांगण्याचा प्रयत्न करू. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.